अन्यायग्रस्त फूटपाथ दुकानदार संघर्ष समितीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भंडारा शहरातील लालबहादूर शास्त्री शाळेच्या आवार भिंतीजवळ अन्यायग्रस्त फूटपाथ दुकानदार संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अन्यायग्रस्त फूटपाथ दुकानदार संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णुदास लोणारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी विष्णुदास लोणारे यांनी सांगितले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातील लोकांना न्याय मिळावा, सर्वांना समान अधिकार असावा यासाठी राज्यघटनेत लिहून ठेवले आहे. मात्र आजही काही मुठभर लोक संपत्तीच्या जोरावर फुटपाथ दुकानदारावर अन्याय करीत आहेत. यासाठी जागृत होणे काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. त्यानंतर अल्पोहार वाटप करण्यात आले. यावेळी नितेश बोरकर, चंद्रशेखर खोब्रागडे, रजत रामटेके, हनीफ शेख, यशवंत गिरेपुंजे, सुरेश बिम बिरमगडे, अर्शद अली, तोसिफ शेख, शकील शेख, बादल भजनकर, आकाश भजनकर, रवी भजनकर, सरवर शेख, अनवर शेख, लोकेश खोब्रागडे, केतन खोब्रागडे, अंकित खोब्रागडे, शुभम घडोले, रवी गिरेपुंजे, राजू गिरेपुंजे, पराग भुतांगे, सुशील रामटेके, शरद बसेसंकर, रुपेश मेश्राम, फारुख शेख, परवेज शेख, टिंकू खान, कांबळे सर, क्षितिज गजभिये आणि मोठ्या संख्येने मान्यवर नागरिक उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला महिला आणि पुरुषांनी तसेच विद्यार्थी मित्रांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले.